नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मुंबई गोवा चौपदरीकरणाच्या भूमिपूजन कार्यक्रमात राणेंची पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांवर स्तुती सुमने. उद्धव राणे बारा वर्षांनी एकाच मंचावर. पाकिटासाठी विवेक कांबळे यांनी विरोधात केले मतदान, त्यांना सांगलीचे महापौर केले ही मदन पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात मोठी चूक, महापौर हारून शिकलगार यांचा आरोप. सांगली मिरज रोडवरील पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव सेवा सदन लाईफलाईन रुग्णालय सर्व सेवा देण्यासाठी सज्ज. तीन महिन्यात एक हजार हृदय शस्त्रक्रिया करून रुग्णांना दिले जीवनदान. गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यात अनोखा वारकरी, टाळ मृदुंगाच्या गजरात हरणाचा प्रवास, पहा S B N मराठीवर. आणि लहान मुलांची आकर्षण असणारी तडकडताई अवतरली सांगली शहरात.